जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या डेकोरेशनचा 5वा दिवस. हे बघा इथे काम चालू आहे, आतमध्ये पण जातो, आतमध्ये पण काम चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. इकडे आता फ्रेम बनवतात आणि त्या फ्रेम आतमध्ये आपला जो गाभारा बनवला तिकडे हे करायचे आहेत. तर आपण आतमध्ये जाऊया आणि हा गेट तर तुम्ही बघितला, एकदा समोर ना दाखवतो. बघा समोरून गेटचा व्ह्यू. अजून पण थोडं फिनिशिंगचं काम बाकी आहे, थोडं नाही पूर्ण फिनिशिंगचं काम बाकी आहे, ते आता होईल हळूहळू चालू. तर आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये काम चालू आहे आपल्या इथे बघू शकता. तर इथे आहे ना आता आपलं डेकोरेशनचं काम चाललं आहे. तुम्हाला अजून खूप काम बाकी आहे आतमध्ये, बाहेरचं पण बाकी आहे. आता हळूहळू पूर्ण जेव्हा जसं जसं काम होत जाईल तसं तसं तुम्हाला अपडेट देत जाईल.
असे झाडं दाखवले ना, इकडे तिकडे झाडं होत होती. अरे काय थोडं तरी काहीतरी काय मग असं कर तसं कर. मग शेवटी नंतर पण काय प्रिंट छापून झालं 10 जणांच्या, म्हणजे जे पदयात्रा जाणार त्यांच्या. आणि नंतर नॉर्मल टी शर्ट छापायचे. बोलला तेव्हा साईबाबा काढून टाक, ते सगळे कुठेही वापरतात बघ. तर झाड आणि झाड साईबाबा काढून टाक. पदयात्रे माणसं इकडे बोललो साईबाबा काढून टाक, ते त्रास होतो बोललो नको.
हे बघ यांचा ताडदेवची माऊलीचं हे बघ थीम बघ.
आणि अर्धी ते किशोर शेलार आहे बघ.
कसले
तरी अजून खूप काम बाकी आहे आतमध्ये. आता बाहेर गेटचं काम झालं, आता आतमधलं बाकी आहे. ही भिंत आहे, ही भिंत आहे, त्यानंतर पाटी अजून बाकी आहे. गाभारा जो आहे, म्हणजे हा गाभारा दिसतोय तिथे.
आणि मग नंतर संध्याकाळी आपलं पण काम आहे, आपल्याला पण लाईटी वगैरे बॅनर वगैरे लावून घ्यायचे आहेत.
इथे तर काय नाही, इथे बघ इथे गेलो ना, इथे स्टेजच्या बाजूने पूर्ण पाणी भरलं टर्निंग पर्यंत. हे तुझ्या फोन मध्ये लेट कसं दिसलं?
तर आज आपल्या डेकोरेशनचा 6वा दिवस आणि डेकोरेशनचं काम चालू झालं आहे. काल रात्री खूप पाऊस होता, त्यामुळे काल काय आम्ही काम केलं नाही. लास्ट काल आपलं 6, 6:30पर्यंत काम झालं आणि त्यानंतर पाऊस म्हणजे तेव्हा पण 4 वाजता पाऊस चालू झाला इकडे आणि खूप जोरात होता पाऊस, त्यामुळे रात्री आपण काय काम केलं नाही. तर आता 6व्या दिवशी काम चालू झालं आहे, ते तुम्हाला दाखवतो.
जो मारा था उससे 1 इंची अलग मारा.
सर तो देखा ही नहीं ना वहाँ पे। इधर एक गलती हुई, तो बार बार थोड़ी करेगा, तो काका भी कर लेगा। तो ये रखता नहीं ना, तो जान में जान नहीं आएगी। इसको लॉक करो फटाफट, ये थोड़ा टेढ़ा मेढ़ा है, इसको लॉक करो, खत्म करो बाहर चलो। नहीं कल आया ना, कल का लाइनअप क्या मालूम है? सुबह आए तो ऊपर जो दिख रहा है जितना खाचा कुचा प्लाई सेक्शन ठोक देने का डायरेक्ट पट्टी पिट्टी भर के। और ऊपर जो डेढ़ा था ना, गेट पे मारा था अपन, मेन गेट पे मारा था नीचे का, वो ऊपर सीलिंग में मार देने का। दो पीस बैठे। हाँ गुम्बद ला, गुम्बद फिट कर देते हैं। काका बार बार फोन कर रहा है। कौन सा गुम्बद? जो ऊपर लगा नीचे का तुम देखो, ऊपर एक नंबर दिखेगा, टूटा हुआ है। देख एक नंबर लगा इधर है, 10 फीट में 4 फीट गया।
तर आता आपल्या इथे कलरचं काम चालू होतं, म्हणजे अजून पण डेकोरेशन बाकी आहे, पण हळूहळू कलरचं काम चालू करताय. मेन जो आतमध्ये गाभारा बनवला त्याला कलरचं काम करायचं आहे. येत नाही रे क्लिअर, कॅमेरा खराब आहे. हे आता कलरचं काम चालू झालंय.
ते आपला पाठचा जो बॅकग्राऊंड आहे त्याला कलर करतायत आणि पोल. तर मगाशी आपण आतमधलं बघितलं कलरचं काम चालू होतं ते आणि डेकोरेशनचं, आणि आता बाहेरचं आता काम आहे आपल्याला रात्री करायचं आहे. ते म्हणजे ह्या बाजूने आपल्याला ब्लॅक पडदा मारायचा इथून वरतून पूर्ण खालपर्यंत. तर आता ते काम करायचं आहे आपल्याला, आता करतील ते पण तुम्हाला दाखवतो. आणि बघ इथे तयारी सर्व केलेली आहे, जेव्हा करतील. हे बघा इकडे स्टेजवरती ते कपडा वगैरे हे करतायत, हे बघा घेऊन आलेत. मोबाईल आहे, मला वाटलं स्टॅपलर ठेवतोय काय वरती चढायला, म्हणून मग पाठी चढून अशी सोडला नाही.
गल्लीत लाइटिंग झाली.
हे बघा लावतायत गल्ली. आणि तुम्हाला आधी पण बोललेलो की तिकडे स्टेजच्या तिकडच्या गल्लीत लायटिंग करतात, तिकडे पण जाऊया. आणि हे बघा इथे एक पडदा लावायचा आहे ना, तिथे थोडा थांबू, नंतर मग तिकडे जाऊन येऊ. नाही तर पहिला मी तिकडे जाऊन येतो आणि मग तुम्हाला इकडचा दाखवतो. तर हे बघा इकडे आता तुम्हाला बोललेलो पडदा लावायचं काम करतायत ते, वरती साहिल आहे, काळोखी म्हणून दिसत नसेल. आणि इकडे नितीन दादा आहे आणि ह्या बाजूला साहिल. तर हा बघा इकडे साहिल चढलाय वर.
बाहेरचा पण पेन लावून घेऊ की हा आतून मारू? बाहेरचा मारून घेऊ की हा आतून मारतो?
इथे नितीन दादा आहे आणि इथे साहिल आहे.
बाहेर तिकडचा इकडून मारायला नाही जमणार.
आणि आता आपण जिथे लायटिंग करतायत तिथे जाऊया, तिथे बघूया कोण कोण आहे. इथे साहिल, नितीन दादा, इथे सौम्य दादा, भूषण दादा.
काय मागून घेतोय? ए पुढूनच घे एक लेवल. तो प्लाय ठोकणार आहे नंतर पाया पुढे. पुढूनच घे वरतून. हा.
तर इथे लायटिंगचं काम चाललंय. आणि बघा इथे गोऱ्या, गोऱ्या इकडे बघ, हो का गोऱ्या. आणि वरती भाऊजी चढलेत. लायटिंगचं काम चालू आहे, म्हणजे कनेक्शन लायटिंगचं हे करतायत. तर बघितलं लायटिंग आता चेक करून बघतायत सर्व, म्हणजे तो लाईटीची जी तोरणं आहेत म्हणजे एक एक सिंगल कलरची ती चालू आहेत की नाही. तिकडे गेट तर तुम्हाला दिसतोय. आता ह्या गेटला वरती बॅनर बांधायचा आहे, पण आता अर्धे जण जेवून नाही आले, 11:30 वाजले, तर आता जेवायला जातील. मग सर्व जेवून आले का मग काम करतील.